निवडणूक आयोगाच्या दिल्लीच्या कार्यालयावर आज विरोधकांनी महामोर्चा काढला आणि ह्या मोर्चामध्ये जवळपास 300 खासदार उपस्थित होते. त्याचबरोबर सर्व मोठमोठ्या पक्षांचे नेते होते, जसे की शरद पवार, उद्धव ठाकरे व इतर जे पक्ष आहेत देशभरातील त्यांचे मोठमोठे नेते. लोकशाही वाचवण्यासाठी निवडणूक आयोगाचा जो एक चोरीचा कारभार चालू आहे त्या कारभार विरुद्ध rahul gandhi यांनी गेल्या आठवड्यात वाचा फोडली होती आणि त्यानंतर अख्ख्या देशामध्ये एक संतापाची लाट पसरली आहे. पोलिसांनी बॅरिकेड्स लावले आणि बॅरिकेड्स लावून त्यांनी आंदोलकांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु आंदोलन एवढे तीव्र झाले होते की ते बॅरिकेड्स पण त्यांनी तोडले व त्यावरून उड्या मारल्या. निवडणूक आयोगला आता कळालं असेल की ज्यावेळेस तुम्ही एक स्वतंत्र संस्था असून एका पक्षाच्या नेतृत्वाखाली काम कराल तर देशामध्ये कुठेतरी एक जी समानता असते निवडणूक प्रक्रियामध्ये ती प्रक्रियाच नष्ट होती. त्यामुळे आता हा जो एल्गार आहे लोकांचा हा बरोबर आहे आणि या एल्गारमध्ये पाहिलं असेल की मोठमोठे राष्ट्रीय पक्षाचे नेते तसंच प्रादेशिक पक्षाचे नेते सुद्धा उपस्थित होते. त्यांच्या सकट हजारो लाखो कार्यकर्त्यांनी हे बॅरिकेड्स शेवटी तोडले आणि त्यानंतर पोलिसांनी सर्व पक्षांच्या नेत्यांना गाड्यांमध्ये बसवलं. गली गली में शोर है, मोदी शाह वोट चोर है अशा घोषणा आंदोलक देत होते. त्याचबरोबर मोदी शाह हे डरपोक आहेत, कायर आहेत, पोलिसांच्या पाठीमागे लपत आहेत अशाही घोषणा आंदोलक करत होते आणि हे आंदोलन खूप तीव्र होणार आहे. दिवसांदिवस याची तीव्रता वाढत जाणार आहे. निवडणूक आयोगाला आपल्या प्रक्रियामध्ये पारदर्शकता आणावीच लागेल. लोकशाही जिवंत ठेवायची असेल या देशामध्ये तर, नाहीतर लोक आता काही दिवसांनी निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांनाच मारतील, चोपतील, असंच या देशामध्ये घडायला बसले. त्यामुळे निवडणूक आयोगाने वेळेतच शहाणं व्हावं व जी सगळी निवडणूक प्रक्रिया आहे व जी सगळी मतदार यादी आहे ज्यामध्ये खूप सारे घोळ आहेत ते घोळ दुरुस्त करावे आणि पुन्हा एकदा जनतेला ह्या निवडणूक प्रक्रियेवर विश्वास बसेल असं त्यांनी आता पुन्हा नव्याने सगळी प्रक्रिया दुरुस्त करावी. काय वाटतं याबद्दल तुम्हाला कमेंट करा.